मिले आता तुला कसं वाटतंय आता चहा पाणी झाले?
आज दिवस आहे पाचवा आणि आज आहे स्पेशल डे, कारण आज गणपतीसोबतच आहे मिल्याचे आमचे चहा पाणी. आणि आम्ही सगळे आता एक अकरा वाजलेत ना, साडे अकरा वाजलेत, तर आता आम्ही चहा पाणीला निघणार आहोत. अजून निघाला नाही, त्याला बघतो जरा निघालाय का. निघालात पण निघालात? नवरा ना अजून निघालाय, नवरा नाही अजून निघालाय. नमस्कार. निघाला? आम्ही निघली, सगळी निघली, चाललेले आहे सगळी माणसं. गाडी फुल झालेली आहे एकदम.
फायनली काय आम्ही इथं आता चहा पाणी झाली इकडे, आम्ही सर्व पोरं बसलेलो आहोत इकडे. आता जेवायला जाणार, तिकडे वाढतायत जेवायला.
बस लवकर, जेवायचा टाइम आमचा.
हा तो हात तिकडे तिकडे दादा.
चहा पाण्याकडून आम्ही पूजेकडे गेलो होतो आणि पूजेकडून आता घरी चाललोय. गावातच पूजा होती. चालत चालतच चालतात सर्वजण. मजा वाटते अशी जरा चालायला. गाड्यांच्या म्हणजे गाड्यांनाच नेहमी सगळीकडे प्रवास करायचो ना, आज थोडंसं जरा चाललो सगळ्यांसोबत, मस्त वाटते. तूच जोरात मारतोय.
ए जोरात कुठं हा?
जोरात नाही तर काय,
एवढा शॉट जोरात आहे हा.
पोरांना आमच्या पकडता येत नाही म्हणजे तू जोरात मारलायस. घे घे घे,
आता तरी स्लाय.
हे आउट आहे तो बॉल. हर जोरात हरवाय शोधाय वेळ लागला की आउट. बघ असा पाऊस आहे, घाणेरडा, एक नंबर घाणेरडा पाऊस, म्हणजे खेळून पण देत नाही. काय उपयोग आहे सांगा? काय गणपतीत मजा येणार आहे आम्हाला? ही आहे चटोरी बेडकी, ही आमच्या बाथरूम मध्ये आली. काय करायला तर सांगा. भेंडी मला याची भीती वाटते. चला आरतीला चाललेलो आहोत. तर मित्रांनो आता मी नाचायला चाललोय, कारण आज आरतीला नव्हतो गेलो, त्यामुळे मी तुम्हाला आरतीचे सीन नाही टाकले त्याच्यामध्ये. पहिले पाच घर होतो, पण नंतर मी घरी आलो होतो. चला बघ, व्लॉग संपवतो इथंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
याला टुमक टुमक.
हा जरा पुढे जाऊन करा.
चला एक दोन तीन चार. टुमक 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 टुमक.
जा पुढे. हा जा पुढे, जा पुढे, तसंच जा. हा बस.